सालाबादाप्रमाणे कबनूर येथील ग्रामदैवत जंदीसो ब्रान्सो यांच्या उरुसाची तुरबतीस गंध चढवून उत्साहात सुरुवात. उरुसाच्या आदल्या दिवशी बुधवारी रात्री भाविक भक्तांनी तुरबतीवर पाणी घालणे व मन्नत मागितलेल्या स्त्री पुरुष भाविक भक्तांनी दर्ग्यामध्ये चबुतऱ्याच्या भोवतीनं दंडवत घालण्याचा विधी पार पडला. त्यानंतर 12 वाजून 1 मिनिटांनी चंदन, अष्टगंध, घेवला, अबीर व सुवासिक अत्तर घातलेला सुवासिक गंध मानकरी मगदूम यांनी डोक्यावर घेऊन वाद्यासह दर्ग्यामध्ये आणल्यानंतर गंधाचा लेप विधिवतरित्या तुरबतीवर लावण्यात आला. त्यानंतर गलेफ घालून मुजावरांच्याकडून दुवा व फातिहा पठण कार्यक्रम झाला. त्यानंतर बाजूस असणाऱ्या दावल मलिक दर्गा यांच्या तुरबतीसही याचप्रमाणे गंधलेपन करून गलेफ घालण्यात आला व मुजावरांच्याकडून दुवा व फतेह पठण केलं. यानंतर उरसाच्या मुख्य दिवसाची सुरुवात झाली. सर्व भाविक भक्तांचे गलेफ घालण्याच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. गुरुवारी दिवसभर भक्तांचे गलेफ घातल्यानंतर शुक्रवारी पहाटे सरकारी गलेफ घालण्यात येतो. यावेळी भव्य अशी डोळ्याची पारणे फेडणारी आतषबाजी व बँडच्या वाद्यासह पारंपरिक वाद्यासह मानकरी चव्हाण घराणे यांच्याकडून सरकारी गलेफ आणला जातो व शुक्रवारी पहाटे सरकारी गलेफ घालून फतेह व दुवा केली जाते. कबनूरचे सरपंच व उपसरपंच, उरूस कमिटी आणि सर्व भाविक भक्तांना, ग्रामस्थांना व येणाऱ्या भाविक भक्तांना कबनूर पंचक्रोशीतील हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला उरूस शांततेत पार पाडण्याबाबतचं आवाहन केलं आहे. उरुसाच्या सर्व कार्यक्रमासाठी उरूस समितीचे अध्यक्ष सुलोचना कट्टी, उपाध्यक्ष सुधीर लिगाडे, सचिव समीर जमादार, खजिनदार सहीफ मुजावर, सदस्य मधुकर मणेरे, सुधीर पाटील, ग्रामपंचायत अधिकारी संजय बर्डे यांच्यासह समितीचे सर्व सदस्य, आजी माजी लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ आणि मुजावर बंधू उरूस यशस्वी होण्यासाठी आपापली जबाबदारी पार पाडत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.